एकेकाळी राष्ट्रवादीचा आघाडीचा चेहरा म्हणून ओळख असणारे आज स्वतःच्या पक्षातच दुर्लक्षित केले जात आहेत. तो चेहरा कोणता तर dhananjay munde यांचा. मंडळी, एखादा मूवी आपण बघतो ज्यामध्ये वारंवार सस्पेन्स, काहीतरी ड्रामा किंवा उत्सुकता वाढवणारे असे चित्रपट असतात किंवा वेब सिरीज असतात. अगदी असंच काहीसं सुरू आहे बीड प्रकरणात. एवढं भयानक काही गोष्टी आपण पाहिल्या की आपण तेवढा विचार पण करू शकत नाही, किंबहुना त्या चित्रपटांना देखील लाजवेल एवढं विचित्र वास्तव महाराष्ट्रातल्या बीडमध्ये दिसतंय. रोज रोज बीडमध्ये काही ना काही विषय येत आहेत किंवा बातमी तर आहेच आहे. आता काल परवाच बघा ना, निलंबित अधिकारी रणजित कासले काही बोलतात, करुणा काही बोलतात, म्हणजे वारंवार या प्रकरणात काही ना काही वेगवेगळे मुद्दे येत आहेतच. पण दुर्दैव असं की अजूनही संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपींविरुद्ध अजूनही काहीही कोणीही ठोस ऍक्शन घेतलेली नाहीये. अशातच रणजित कासले हे वारंवार मुंडेंवर वेगवेगळे आरोप करतायत आणि याच दरम्यान कासलेंनी स्पष्टपणे सांगितलंय की dhananjay munde हे भाजपमध्ये जाणार आहेत आणि ते वॉशिंग मशीन मध्ये धुतल्याप्रमाणे या प्रकरणातून बाहेर पडणार आहेत. कासले यांच्या याच विधानानंतर राजकीय वर्तुळात मुंडे भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. या चर्चा होणं ठीक आहे, पण मुद्दा हा उभा राहतो की भाजप धनंजय मुंडेंना संधी देणार का किंवा भाजप धनंजय मुंडेंना त्यांच्या पक्षात घेणार का, हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 2 April 2025 Ajit पवारांचा बीड दौरा. हा दौरा गाजला तो धनंजय मुंडेंमुळे. dhananjay munde या दौऱ्याला उपस्थित नव्हते, पण त्यांच्याशिवाय देखील एवढ्या घडामोडी घडल्या ज्यामुळं dhananjay munde नसून देखील सर्वच माध्यमांमध्ये चर्चेचा विषय मात्र धनंजय मुंडेच होते. थोडी या दौऱ्याच्या आधीची पार्श्वभूमी सांगते. dhananjay munde यांच्या राजीनाम्यात कुठेतरी शरद पवारांचा हात आहे अशी चर्चा आपण कित्येक दिवसांपासून ऐकतोय. पण आता अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार या चर्चांनी राज्यभरात धुमाकूळ घातलाय. आता ते एकत्र येणार का, याबद्दल काय शक्यता असू शकते, काय कारण असू शकतात असे प्रश्न असतानाच आता स्वतः अजितदादांकडूनच या चर्चांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवार 2 एप्रिलला बीडच्या दौऱ्यावर होते आणि महत्वाचं म्हणजे यावेळी dhananjay munde गैरहजर राहिले. यावर मुंडेंनी ट्विट केलं होतं की मला यायचं होतं पण मी वैद्यकीय कारणानं मुंबईला आलोय. हे जेवढं साधं सरळ दिसतंय तेवढं साधं नक्कीच नाहीये. मुळात राजकारणात जे दिसतंय ते 100% तसंच असेल असं नसतंच, त्यामागं नक्कीच काहीतरी वेगळी स्टोरी असते. बरं, dhananjay munde यावेळी नव्हते, पण अजितदादांनी देखील असं काही वक्तव्य केलं ज्यावरून अजित पवार धनंजय मुंडेंपासून दुरावले आहेत असं दिसून येतंय, अशा चर्चा आहेतच. शिवाय अजितदादांच्या बोलण्यातून असं स्पष्टपणे दिसत होतं की त्यांना बीडमध्ये धनंजय मुंडेंना पर्याय हवाय. त्यानंतर धनंजय मुंडेंना पर्याय संदीप क्षीरसागर अशा वगैरे बातम्या झाल्या. हे सगळं समजून घेण्याआधी बीड दौऱ्यात अजित पवार नेमकं काय म्हणालेत ते पाहूयात.
जातींमधील दुरावा संपवून बीडला पुन्हा विकासाच्या वाटेवर नेण्याचं काम करावं. कोणत्याही कार्यकर्त्याला पक्षात घेताना त्याचा रेकॉर्ड तपासा. आपण लोकांना कसं वागायचं हे सांगतो तेव्हा आपल्या अवतीभोवती चुकीच्या प्रवृत्तीची असता कामा नये. एखादी गोष्ट लाईटली घेतली तर त्याची जबर किंमत पक्षाला आणि नेतृत्वाला मोजावी लागते. जर कोणी चुकीचं वागताना आढळलं तर त्याच्यावर मोक्का लावायला मागे पुढे बघितलं जाणार नाही, असं वक्तव्य Ajit Pawar यांनी केलं. आणि याच बोलण्यावरून अजितदादांचा थेट निशाणा धनंजय मुंडेंवर आहे असं बोललं गेलं. Ajit Pawar यांनी जोरदार टोलेबाजी या दौऱ्यात केली. या सर्व घडामोडींवरून असं स्पष्टपणे दिसत होतं की अजितदादा धनंजय मुंडेंना डावलतायत. पण आता काही नवीन मुद्दे उभे राहिलेत, ते म्हणजे जर खरंच अजित पवार मुंडेंना साईडलाईन करत असतील आणि मुंडेंना पर्याय शोधत असतील तर मग dhananjay munde स्वतःसाठी कोणता पर्याय निवडतील, हे जेव्हा प्रश्न उभे राहिले तेव्हा सगळ्यात पहिला पक्ष समोर आला तो म्हणजे भाजप. जर का dhananjay munde अजितदादा गटातून बाहेर पडले तर ते भाजपमध्ये जातील या चर्चांनी राज्यभरात जोर धरलाय. अर्थात तशा चर्चा होण्यामागं काही कारणं देखील आहेतच. ज्यावेळी संतोष देशमुख यांची हत्या झाली त्यामध्ये वाल्मिक कराडचं नाव आलं आणि वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा निकटवर्ती असल्याने धनंजय मुंडेंवर देखील रोष निर्माण झाला होता. हे सर्व सरकार स्थापन झाल्याच्या नंतर काहीच दिवसात समोर यायला लागलं होतं. त्यामुळे सरकारचा ज्यावेळी मंत्रिमंडळ विस्तार झाला त्यावेळी राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून धनंजय मुंडेंना मंत्रिपदासाठी फोन गेलाच नव्हता. याचा अर्थ काय तर धनंजय मुंडेंना कोणतंही मंत्रिपद अजितदादा देणार नाहीत आणि त्यांना कोणतंही मंत्रिपद मिळणार नाही अशी शक्यता दिसत होती. पण त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदासाठी आग्रह केल्याने अगदी शेवटी शेवटी धनंजय मुंडेंना मंत्रिपद देण्यात आलं. पण त्यानंतर देखील अजितदादा गटातील काही नेत्यांनी मुंडेंच्या मंत्रिपदाचा विरोध केल्याचं देखील दिसून आलं. त्यानंतर बीडचं पालकमंत्रीपद हे दादांनी मुंडेंना न देता स्वतःकडेच ठेवलं. शिवाय अजितदादांचा पहाटे झालेला शपथविधी तुम्हाला आठवत असेलच, तिथपर्यंत अजितदादांना घेऊन जाण्यात धनंजय मुंडेंचा मोठा हात होता आणि ते सर्व मुंडेंनी फडणवीसांच्या सांगण्यावरूनच केलं अशा देखील चर्चा आपण पाहिल्यात. आणि आत्ताही जेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्या हातात मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यासाठी पूर्ण अधिकार होते तरीही फडणवीसांनी मुंडेंचा राजीनामा घेतला नाही आणि याबद्दल विचारले असता त्यांनी अजितदादा निर्णय घेतील असं उत्तर देऊन ते बाजूला झाले. या सर्व घडामोडींमुळे dhananjay munde हे फडणवीस यांच्या जवळचेच आहेत अशा चर्चा बऱ्याच वेळा झाल्या. असं चित्र देखील बऱ्याच वेळा राज्याच्या राजकीय घडामोडीत बघायला मिळालं. आणि मुळात म्हणजे dhananjay munde हे आधी भाजपमध्ये होतेच, त्यामुळे आता ते घरवापसी करतील आणि फडणवीस त्यांना स्वीकारतील अशा चर्चांनी जोर धरलाय. आता dhananjay munde देखील राजकारणात सक्रिय होत आहेत असं चित्र दिसतंय, पण तरीही त्यांच्या आमदारकीवर देखील टांगती तलवार आहेच. आणि आता या सगळ्यामध्ये पुढे अजून काय काय होणार हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंना भाजपमध्ये स्थान मिळेल का, यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.